राहुल गांधी यांनी देशभरातल्या वृत्तपत्रात सर्व भाषातल्या ज्या भावना व्यक्त केल्या त्या त्यांनी आधी मांडलेल्या आहेत की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली, चोरली, लुटली, दरोडे घातले. हे सातत्यानं राहुल गांधी सांगतायत, आम्हीही बोलतो आहोत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या टोळ्यांचा विजय होऊच शकत नव्हता. सहा महिन्यापूर्वी लोकसभा आम्ही जिंकल्यावर असं सहा महिन्यामध्ये काय घडलं की ज्याच्यामुळे तुम्हाला इतका मोठा विजय प्राप्त व्हावा? एकतर्फी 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 हे लाडकी बहीण वगैरे हे सगळं ठीक आहे, ह्या हे या आवरणाखाली तुम्ही ही निवडणूक हायजॅक केली. मी तर नेहमी म्हणतोय की विधानसभेची निवडणूक झालीच नाही, जी झाली त्याला निवडणूक म्हणत नाही. राहुल गांधींनी जे पाच मुद्दे उपस्थित केले आहेत ते वारंवार केलेले आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले आहेत. आणि भारतातली लोकशाही ही मोदी, शहा आणि फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांनी कशी हायजॅक केली आहे, लोकशाहीची मूल्य कशी पायदळी तुडवली आहे, निवडणूक आयोगापासून त्या अनेक संस्था ज्या आहेत त्या कशा अस्वस्थ करून सोडलेल्या आहेत. आता हे भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोटं बोलतात. हे त्यांची